नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
आम्ही बेमुदत आंदोलन केलेलं आहे. आमचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आमचा मोर्चा असंच चालू राहणार आहे. 1965 पासून आमचे लोक गायरान करून खातात. अर्ध्या लोकांना सातबारा मिळालाय, पण अर्ध्या लोकांना मिळालेला नाही. तो मिळेपर्यंत आम्ही इथला हलणार नाही. गावामध्ये तळ आहे, पण पाणी पिण्यासाठी नाही गावामध्ये. आणि गावातले रस्ते पण दलित वस्तीला रस्ते नाहीत, त्या रस्त्याचा पण प्रश्न आहे आमचा. आणि घरकुलं इतर समाजाला घरकुलं मिळतात, पण आमच्या समाजाला जास्त घरकुलं नाहीयेत. आणि एवढे आमचे प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही हे आंदोलन बंद करणार नाही.
आणि तुम्हाला तुमच्या तिथे शेत जे शेत धरलेलं आहे तुम्ही गायरान, त्याच्यात तुम्हाला काही दुसऱ्याचा काही तकलीफ आहे का?
हा, भरपूर तकलीफ आहे ना. आमच्या पिक शेजारी पाजारी आमच्या पिकांना त्रास देते. आम्हाला हक्काने काही तिथं काही करता येत नाही किंवा त्यांच्या संरक्षणासाठी जाळी हे ठोकता येत नाही. असं म्हणजे आम्हाला अडचण येत राहतात. त्याच्यामुळे आम्हाला आमचा सातबारा मिळालेलाच पाहिजे.
आणि दुसरे तुम्हाला पालकमंत्र्याला काही सांगायचंय का?
पालकमंत्र्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आमच्या गोरगरिबांचा जी हक्क आहे ना सातबारा, आम्हाला एवढा मिळून द्यावाच त्यांनी.
धन्यवाद ताई.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.